ठीक पीछे चार्ज.
चार्ज. व्हॉइसवर शकुंतला आत्या. म्हणजे एवढा मोठा राडा यांनी घातलाय तर हेच करायचं होतं तर मला का लाथा मारत होत्या? करेक्ट.
ओके ओके, व्हॉइसओव्हर घेतलं तर.
व्हॉइसओव्हर श्रावणी.
ओके.
मालूम यहाँ से किया ही नहीं तो वहीं तक किया.
दार उघडलं, श्रावणी आली तिकडे आणि ती पुढे आली.
काय आत्या, इतकं नाटक करूनही लग्न लागलंच ना शेवटी. ती भिकारडी तारा आपल्या उरावर बसायला आलीच ना. आता माझी मदत घेतली असती ना तर सगळं उत्तम जुळून आलं असतं, पण नाही, ते कसं होणार आमच्याकडून? कारण आम्हाला बॉस बनायची हौस आली होती की नाही. चांगलं लग्न आधी तिला आम्ही गायब केलं होतं. 4 दिवस इथे तिथे फिरकली पण नसती. लग्न तर मोडलंच असतं, पण जर वाटलं असतं ना आपल्याला तर तिकडच्या तिकडे तिला पिटाळून टाकली असती. उत्तम प्लॅन जुळून आला होता, उत्तम. पण तेवढ्यातच तुम्हाला मध्ये यायचं होतं की नाही. अक्षयला तुम्ही तुमच्या बरोबर घेऊन गेलात आणि ऐन वेळीच त्या मामांना आमच्या बरोबर पाठवलं. तिथेच आता तिथेच आमचा प्लॅन चुकला होता. आणि मुळातच आत्या, मुळात तुम्हाला जर त्या ताराला श्रेयस भाऊजींच्या आयुष्यातून हाकलूनच लावायचं होतं तर मग माझा हा सॉरी आणि मुळातच आत्या, मुळात तुम्हाला जर त्या भिकारड्या ताराला श्रेयस भाऊजींच्या आयुष्यातून हाकलून लावायचं होतं तर मग माझा हात धरायला काय हरकत होती?
Rolling, action.
हा, मला इथे शिक्षा देत बसला आणि तिथे तिला प्रेमाच्या धबधब्याखाली बसवलात. आणि झालं काय, तुम्हीच गटांगळा खाल्ला, हो की नाही? पूर्ण प्लॅन आत्या, पूर्ण प्लॅन तुमचा मातीत गेला, मातीत. आणि खरं सांगू, तुम्हाला कुठेच चेहरा दाखवायची सुद्धा जागा उरली नाही आणि मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय.
ये!
काय काय करतोय?
Hold, hold,
सोडा,
hold.
सोडा आत्या तुम्ही.
Continue, action.
तुझं तोंड बंद करायची ताकद आहे बरं का माझ्यामध्ये. फार बोललीस, जास्त बोलायचं काम नाही. माझा प्लॅन फसला का जिंकला हे तू नाही ठरवायचंस. हा? माझे आतले आणि खरे प्लॅन हे समजायला तुला 7 जन्म घ्यावे लागतील.
माझ्याशी अशा भाषेत आणि असं वर तोंड करून बोललीस तर लक्षात ठेव. तारा आता जरी काय सॉरी.
जोर घरात असेल.
रेडी?
रोल.
तू कम्फर्टेबल आहेस?
हो.
ॲक्शन.
तारा जर आता या घरात आली असेल तरी एक दिवस श्रेयस तिला नाही या घरातून बाहेर काढलं. सॉरी, परत एकदा.
रोलिंग.
तरी या घरात आली असली तरी एक दिवस श्रेयसने तिला नाही या घरातून बाहेर काढलं तर माझं नाव नाही सांगणार शकुंतला. बाकी सांग.
होल्ड होल्ड.
ऑलरेडी इकडे थांब बाळा. थोडा इकडे थांब. हा. अजून अजून बस. हा, इथून तिकडे जा, तिकडे इकडे याच्यावर.
बस.
आंखों से तुमने भी क्या कह दिया, दिल ये
नाही, थोडं पदर वर खाली असं.
हा, Action.
दीवाना.
Hold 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 hold. Cut.
Okay.
असं केलं, गुस्ताखी.
हारी तुमसे क्या.
Sir, voice
माफ हो.
नाही, क्लोज.
जातच मागे
close.
हां, ओढल्यानंतरच व्हॉइस आहे त्यांचा.
एकदम
सिटिंगवाला क्लोज आहे.
चलो आ जाओ.
चलो, क्लोज.
ये लगा 85 लगा.
या लो वाला पहले काटो की वो वाला काटो?
85 डाल दो.
पहले वो वाला ना.